हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे रसमलाईची. रसमलाई एकदम परफेक्ट बनवायची कशी हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल आणि काही टिप्स आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्कीच रसमलाई परफेक्ट जमेल. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रसमलाई बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध म्हणजे म्हशीचं दूध इथे मी घेतलेलं आहे. तर दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घेतलेली आहे तीन चमचे, थोडासा पिवळा कलर घेतलेला आहे रंग येण्यासाठी. लिंबू घ्यायचा आहे आपल्याला, दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, एक चमचा मैदा. दुधाला आता एक उकळी आण आणायची आहे. पाहू शकता आता अशी उकळी आलेली. नंतर यात आपल्याला दोन चमचे साखर टाकून घेत घ्यायची आहे. नंतर आता हे दूध साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचे. साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचे आणि त्यात आपल्याला चालू गॅसमध्येच लिंबू टाकून घ्यायचे. अर्ध लिंबू टाकलेले. जर तरीही दूध नासत नसेल तर जास्त वापरू शकता. तर अर्ध्या लिंबामध्येच नासलेलं आहे, पाहू शकता. आणि आता हे एका साईडला काढायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं निघलं पाहिजे. आणि आता एक पातेलं, त्याच्यावरती पुरण करायची चाळण आणि एक फडकं त्याच्यात आपल्याला हे ओतून घ्यायचे, दूध जे आहे ते ओतून घ्यायचे. आणि त्यात आंबटपणा जाण्यासाठी पाण्याने धुवून घ्यायचे, पाहू शकता. आणि हे आपल्याला बांधून घ्यायचे. आपण ज्या प्रकारे पनीरसाठी, श्रीखंडसाठी जी प्रोसेस करतो तीच प्रोसेस आता आपल्याला करायची आहे. तर हे आता आपल्याला एक तास ठेवायचे. एक तास ठीक होते कारण थोडंच आहे त्यामुळे. जर जास्त असेल तर आपल्याला दोन तास ठेवावे लागेल. तर पाहू शकता याच्यावरती वजन ठेवून यातलं सर्व पाणी निघलेलं आहे. तर आपल्याला आता हे सोडून घ्यायचे.
पूर्ण असा याचा गोळा तयार झाला पाहिजे. गोळा तयार झाला तर रसमलाई खूप छान तयार होते. तर पाणी पाहू शकता एवढं निघलेलं आहे त्यातून. पाहू शकता कसा गोळा तयार झाला आहे. अशाच प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे तरच रसमलाई परफेक्ट होईल. तर आता आपल्याला सर्व तो गोळा आहे तो चुरगळून घ्यायचा आहे, म्हणजे सुट्टा सुट्टा करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे आणि त्याला हाताच्या सहाय्याने थोडंसं आधी करायचं, चुरायचं आणि नंतर रगडायचं. पाहू शकता मी जसे रगडते त्याच प्रकारे आपल्याला रगडायचे, म्हणजे त्याचा एकजीव होतो आणि नंतरही मऊ असा गोळा तयार होतो आणि रसमलाई आहे ती छान तयार होते. त्यात मैदा टाकून टाकलाय आपण एक चमचा आणि पाहू शकता अशा प्रकारे मळून घ्यायचे. तर आता आपला गोळा मळून तयार आहे. आता रसमलाया तयार करायच्या. रसमलाईचा आधी जो गोळा तयार करतो आपण, म्हणजे तयार होण्याच्या आधी आत्ता ही प्रोसेस आहे ती गोळा जो आहे तो जास्त मोठा करायचा नाही आहे. जास्त मोठा केल्यानंतर रसमलाई आधीच रसात टाकले की जास्त फुगते, त्यामुळे जास्त मोठा करायचा नाही आहे. तर आता आपल्याला रस करायला सुरुवात करूया. आता ही दूध उकळवून घेतलेले आणि यात आपल्याला तीन चमचे साखर टाकायची आहे. म्हणजे रसामध्ये जास्त थोडीशी साखर टाकायची, रस गोड झाला तर रसमलाईमध्ये मुरतो त्यामुळे. आणि यात कलर टाकायचा, गॅस बंद केल्यानंतर कलर टाकायचा आणि हलवायचं. एक पाच मिनटं तो ते ठेवायचा रस. रसमलाई उकडण्यासाठी आता आपल्याला ए दीड वाटी पाणी घ्यायचे. मी मगाशी दाखवलं होतं, दीड वाटी पाणी घ्यायचे आणि त्याला एक छान अशी उकळी आणायची आणि त्यात एक वाटी साखर टाकायची. पाहू शकता. आणि साखर पूर्ण विरघळली, साखर पूर्ण विरघळलेली आहे. तर साखर पूर्ण विरघळली की आपल्याला यात रसमलाई सोडायच्यात. पाहू शकता अशा प्रकारे सर्व रसमलाई एकसारख्याच सोडायच्यात.
आणि एक दहा मिनिट आपल्याला हे ठेवायच्यात. तर दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इतक्या रसमलाई मोठ्या झालेल्या आहेत, खूप मोठ्या झालेल्या आहेत. तर इथे मी हे थंड पाणी घेतलेले फ्रीजमधलं, म्हणजे रसमलाईचे जे गरम पाण्यातून काढल्यानंतर तर रसमलाई उकडायची जी प्रोसेस आहे ते थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर पूर्ण थांबते. तर आता दुसरी रसमलाई घेतलेली आहे, पाण्यात टाकायची, एक दोनच मिनिट ठेवायची, थंड झाली की त्यातलं पाणी पिळून घ्यायचं, त्यात थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे आणि आकारही त्याचा बदलला नाही पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे करायचे. तर अशाच प्रकारे सर्व रसमलाई केलेले आहेत आणि दोन तास आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे. थंड झाल्यानंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचे. तर पाहू शकता दोन तासानंतर यातून एवढं पाणी येते आणि बाहेरच होतं, फ्रीजमध्ये नव्हतं हे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तर जास्त मुरणार आहे. तर चॅनलला लाईक शेअर करून कमेंटमध्ये सांगायचं की एकदम परफेक्ट रसमलाई झाली आहे की नाही. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.